नमस्कार मंडळी, आपलं सातारा एक्सप्रेस यूट्यूब न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत. आमच्या यूट्यूब न्यूज चॅनलवर आज आपण घेऊन आलो आहोत लोणंद तालुका खंडाळा गोटेमाळ येथून एक थरारक दृश्य. होय मंडळी, श्रावणी भोईटे यांच्या अक्का निवासस्थानाजवळ हे लाईव्ह कॅमेऱ्यात कैद झालेलं दृश्य. जमिनीवर दोन सर्प आमने सामने येऊन भीषण झुंज देताना दिसत आहेत. निसर्गाची ही अप्रतिम लीला पाहून खरंच अंगावर काटा उभा राहतो. सर्पाचे असे संघर्ष फार क्वचित पाहायला मिळतात आणि हे क्षण खरंच रोमांचक आहेत. यामुळे लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर कुतूहल निर्माण झालं आहे. हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला देखील जाणवेल की निसर्ग किती अद्भुत आणि रहस्यमय आहे.
लयच भारी.
म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण असे हटके आणि थरारक व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत सर्वांच्या आधी पोहोचवणार आहोत.